नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आताची जी योजना आहे माझी बहीण लाडकी योजना, तर मित्रांनो या योजनेमध्ये 7 महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत. तर ते बदल आपण बघणार आहोत, कारण की तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरणार तेव्हा तुम्हाला हे बदल माहीत पाहिजे, नाहीतर नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मित्रांनो, हे कोणकोणते बदल झालेले आहेत तर ते मित्रांनो आपण सविस्तर बघूया आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. तर मित्रांनो, यामध्ये जे बदल झालेले आहेत तर ते बदल आपण बघणार आहोत. पहिला बदल असा आहे की सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत सुरुवातीला 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती, परंतु या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना आता अर्ज करता येईल. दुसरा बदल आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चौथं जन्म प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरा बदल, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. चौथा, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येणार आहे. पाचवा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सहावा बदल असा आहे, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना जो आपला 2.5 लाखाचा जे आपलं उत्पन्न असतं त्याचा जो दाखला असतो तर त्याच्या सूट देण्यात आलेले आहे. म्हणजे आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला नसला तरी चालेल, फक्त आपल्याकडे पिवळा किंवा केसरी रेशन कार्ड असायला हवा. आणि शेवटचा म्हणजे सातवा बदल असा आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. हा सातवा बदल खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये एखादी अविवाहित महिला असेल जिचं 21 वर्ष असेल तर तिला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, असे हे 7 बदल आहेत. तर मित्रांनो, हे बदल बघा आणि त्याप्रमाणे तुमची कागदपत्रांची पूर्तता तुम्ही करा आणि तुम्ही ऑनलाईन अर्ज अप्लाय करा. धन्यवाद.